भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या वतीनं होत असलेल्या नमो चषक मॅरेथॉन स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा कदम आणि भारतीय जनता पक्षाचे सगळेच पदाधिकारी यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि खास करून भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या माण तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय विशालजी घोरपडे यांनी अथक प्रयत्नातून आणि युवा मोर्चाचे आमचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी प्रचंड मेहनत घेऊन या स्पर्धेचं आयोजन केलंय, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सगळ्या स्पर्धकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या निमित्तानं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र कार्याला आपण सगळे मिळून शुभेच्छा देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
चला, वॉर्मअपसाठी वॉर्मअप झालं असेल तर पुढे या. चला, या ठिकाणी नारळ वाढवून या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि या स्पर्धेला सुरुवात होईल.
नमस्कार, mandesh bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील इंगळे मैदानावर आहोत. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे ते खेळाडूंचे आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांच्या संकल्पनेतून नमो चषक दोन हजार चोवीस या स्पर्धा घेण्यात आले ते आलेत आहेत. या सर्व सर्व स्पर्धा धावण्याचे आहेत. या स्पर्धेसाठी आज आपल्यासोबत आलेले आहेत सिद्धार्थ गुंडगे, डॉक्टर बोराटे, डॉक्टर काटकर आणि हिरालाल काटकर सर आहेत. या निमित्तानं उपस्थित आहेत. तर आज आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सिद्धार्थ गुंडगे.
आज या ठिकाणी नमो चषक स्पर्धा माण खटाव मतदारसंघ आमदार jaykumar gore भाऊ यांच्या संकल्पनेतून अ, साजरी होत आहेत. त्यासाठी अ, प्रचंड संख्येनं युवक वर्ग, सर्व उपस्थित आहे, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो.
मान मेडिकल पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल बोराटे हे माणदेश भूषणशी बोलत आहेत.
निरो निरोगी जीवनासाठी रनिंग अतिशय महत्त्वाचा आहे. तो एक चांगला उपक्रम आहे. त्याच्यात सर्वांनी सहभाग घेतलेला आहे आणि एक खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्वांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
हिरालाल काटकर सर बोलत आहेत.
या ठिकाणी आज marathon स्पर्धा आहे. ती भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या संकल्पनेतून पूर्ण देशभर वेगवेगळ्या खेळाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये ही marathon स्पर्धा आहे. त्यामध्ये मान खटाव हा अग्रगण्य आहे. हे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी यांनी भाऊ jaykumar gore यांनी भरवलेले आहे आणि यामध्ये लहानापासून मोठापर्यंत सर्वांना यामध्ये सहभाग दिलेला आहे. निरोगी जीवनाची गुरुकिल्ली असणारे पळा आणि निरोगी राहा हे सांगणारे ही स्पर्धा आहे. ही आनंदात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामध्ये जवळजवळ चार हजार खेळाडू, विद्यार्थी, विद्यार्थिनी, वयोवृद्ध हे सर्व भाग घेत आहेत आणि त्या खेळातून आपले जी शरीर जीवन सुखी बनवण्याचा हे यातून बोध मिळत आहे.
नमस्ते, मी स सौ साधना सिद्धार्थ गुंडगे, मान तालुका महिला मोर्चा अध्यक्षा. आज देशभरात नमो चषकच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा होत आहेत. तर आज आपल्या इथे Dahiwadi Dahiwadi येथे रनिंगची स्पर्धा आयोजित केलेली आहे. बहुसंख्येने लोक इथे सामील झालेले आहेत. ही स्पर्धा देशभरात सर्वत्र चालू आहे.
चला, टी शर्ट वाटप झालं असेल तर प्रत्येकानं मार्किंग करून घ्या, आपल्याला निघायचं आहे.
मोदीजींनी लोकांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत.
एक महत्वाचा, निघताना आपल्या हातावरती लेफ्ट हँड वरती मार्किंग असावं,
तर आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आणि नमो चषक स्पर्धेमध्ये सहभागी होऊन सर्वांनी सह सहकार्य करा.
डाव्या हातावरती मार्किंग करून घ्या. त्याचप्रमाणे तिथं पोहोचल्यानंतर पोहोच घेतल्याशिवाय
धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर वसुधा कर्णे.
हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे.
Dahiwadi महामॅरेथॉन पी एम मोदी आणि जयकुमार भाऊ गोरे यांनी आयोजित केलेल्या या मॅरेथॉनमध्ये आम्ही आज सहभागी झालेलो आहोत.
आलेल्या सर्व स्पर्धकांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, युवा मोर्चाच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतोय.
त्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या मॅरेथॉनद्वारे Dahiwadi शहराची एकी दाखवणे आणि पंतप्रधान मोदींचं स्वागत याच्यातून आपण करणार आहोत.
चला पाठीमागे चला बरं, मार्किंग करून घ्या. थोड्याच एक पाच मिनिटांमध्ये भाऊ या ठिकाणी उपस्थित राहत आहेत.
तर या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्यानं आरोग्यविषयक जागरूकता तर महिलांमध्ये, तरुण पिढीमध्ये निर्माण होतीयच, पण आमच्यासारख्या पन्नाशी पार केलेल्या महिला सुद्धा ही marathon पळू शकतात हेच आम्हाला यातून दाखवायचंय.
आपल्याला स्पर्धेला सुरुवात करायची आहे. मार्किंग करून घ्या, जेणेकरून आपल्याला स्पर्धेला उशीर होणार नाही याची काळजी घ्या.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सविता विष्णू राऊत, मी एक शिक्षिका आहे. या ठिकाणी आज सुंदर सकाळी Dahiwadi महामॅरेथॉन आयोजित करण्यात आलेली आहे.
चला गाडी घ्या पुढं. पलीकडच्या दोन टू व्हीलर्स, ती बुलेट कुणाची आहे साईडला घ्या, पलीकड लावा.
खरं तर खूप सुंदर अशी सुवर्ण संधी सर्व महिलांना मिळालेली आहे आणि रोजच्या कामातून एक सुंदर क्षण महिलांनी निवडून या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत आणि सुंदर क्षणाची वाट न पाहता त्या सुवर्ण संधीचं सोनं कसं करू पाहायचं हे आज महिलांनी ठरवलेलं आहे आणि सर्वजण या मॅरेथॉनसाठी अ, मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले आहेत आणि आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी एक छोटासा क्षण म्हणून आज आम्ही इथं छानपैकी अ, उपभोगणार आहोत आणि त्याचा सुंदरपैकी आम्ही आनंद घेणार आहोत.
ओमनी पुढे घ्या. चला पंधरा ते तीस वयोगट इकडे या. उजव्या साईडला स्टेजच्या तीसच्या वरच्या वयोगट या साईडला चला. डबल शिका घ्यायच्या आपल्याला. चला पट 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 पट. फक्त दहा मिनिटांमध्ये आपल्याला सुरुवात करायची, खूप उशीर होतोय, परत ऊन झालं की धावायला प्रॉब्लेम येतोय, आहे का नाही? कसं वय आहे, आहे ना? या ठिकाणी शिक्का मारा सगळ्यांना कंपल्सरी आहे का नाही भाऊ? आणि जननायक भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय jaykumar gore भाऊ यांचं मनापासून या स्पर्धेच्या निमित्तानं नमो चषक दोन हजार चोवीस चा एक भाग म्हणून Dahiwadi महामॅरेथॉन या ठिकाणी आपण संपन्न करतोय आणि त्याच निमित्तानं सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही मनापासून स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शिक्का उभा राहा, उभा राहा, चला या साईडला फक्त स्पर्धक पाहणारे आहेत ना, ठीक आहे, आपण साईडला थांबूयात ताई, साईडला सरा दादा. हो, ही स्पर्धा अशी निघेल. तीस वर्षाच्या पुढचे शिक्के घ्या, फक्त शिक्के द्या, द्या पटकन शिक्के. चला शिक्केवाला दादा कुठे आहे? झालं का इकडचं? चला घ्या. प्रत्येक स्पर्धकांचं मनापासून स्वागत आहे. आमदार jaykumar gore भाऊ या निमित्तानं उपस्थित आहेत, आपलं मनापासून.